व्यासपीठावरील मान्यवर, माईंविषयी प्रचंड प्रेम असणारे सगळे उपस्थित आपण, मी ममता सिंधुताई सपकाळ आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मुळात आज जेव्हा मी इथे आले आणि जेव्हा ही सगळी तयारी सुरू होते, मला एक प्रश्न राहून राहून पडत होता की चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी दरम्यान जेव्हा कधी भारत रशिया मैत्री करार होता आणि आई पहिल्यांदा पुण्यात आली होती आणि या बालगंधर्वमध्येच आली होती, पहिली एंट्री तिने इथे घेतलेली, तेव्हा नेमकी ती कुठल्या गेटनी आत आली असेल, आतमध्ये येताना ती इकडनं आली असेल की त्या पलीकडच्या दरवाजाने आली असेल. ती जेव्हा या स्टेजवर उभी झाली असेल आणि तिने जेव्हा हमसे न तू खाने की ना पीने की बात कर, मर्दों की तरह दुनिया में जीने की बात कर असं म्हटलं असेल, तेव्हा ते इथे उभं राहून म्हटलं असेल की मध्यभागी की त्या तिथे पलीकडे. खूप सारे प्रश्न पडत होते आज. मुळात बालगंधर्वचा किस्सा तिच्या तोंडून इतक्या वेळा आम्ही ऐकला, आम्ही माई परिवाराने, आम्हाला तो किस्सा इतका पाठ आहे की जेव्हा असं वाटलं की माईंविषयी आपण एखादा कार्यक्रम करायला हवा तर तो बालगंधर्वमध्येच करायला हवा. पण कार्यक्रम काय करायचा? मुळात चार जानेवारीला चार जानेवारी दोन हजार बावीसला अचानक माई निघून गेल्या. आम्ही भांबावलो, खचलो, कोलमडलो, पण एकमेकांसोबत परत उभं झालो. एका क्षणी जाणवलं की आपण माईंची लेकरं आहोत. ज्या बाईंनी शून्यातून इतकं सगळं उभं केलं, जिच्या मागे कुणीही नव्हतं, कसलं पाठबळ नव्हतं, रेल्वेमधून भीक मागणारी बाई अशी सुरुवात जिने आयुष्याची केली आणि आज महाराष्ट्रामध्ये पाच ठिकाणी संस्था उभ्या करते, तेव्हा तिच्याशी जेव्हा आपण हे नातं सांगतो तेव्हा आपल्याला खचायचा रडायचा काही अधिकार नाही आहे. माई आपल्यासाठी खूप काही सोडून गेल्यात, ते आता आपल्याला सांभाळायला हवं. पण मग सोडून गेल्यात म्हणजे काय नेमकं सोडून गेल्यात? माई त्यांचं नाव सोडून गेल्यात, माई त्यांचं कार्य सोडून गेल्यात.
माई त्यांच्या संस्था मागे सोडून गेल्यात, मुलं मागे सोडून गेल्यात, त्यांचे आशीर्वाद, त्यांच्या शुभेच्छा, त्यांचं बळ, त्यांची ऊर्जा, त्यांची उर्मी, त्यांनी दिलेला लढा, सगळं सगळं मागे सोडून गेल्यात. अरे मग इतकं सगळं पाठबळ आपल्याकडे असताना आपण खचून कसं चालेल? आई अजून एक आम्हाला कायम सांगायची, जो आपला घास खातो, आपल्या वाट्याचा घास खातो ती प्रवृत्ती असते. जो ओरबाडून खातो त्याला विकृती म्हणतात, आणि जो वाटून घेतो, आपला घास दुसऱ्यांसोबत वाटतो, ती आपली संस्कृती आहे. आपण आपली संस्कृती कधी विसरायची नाही. मुळात हीच मेख होती की मग आता आपण काय वाटून घ्यायचंय, मग आपल्याकडे जे आहे ते फक्त आपण आपल्या आपल्यामध्येच वाटून घ्यायचंय की समाजाप्रती आपलं काही देणं आहे. हे लोन, हा वसा, हा वारसा अजून पुढे सरकायला हवा. जी लोकं तळागाळात जाऊन काम करतायत त्यांच्यापर्यंत हे सगळं पोचायला हवं. मग काय करूया? त्यातून माई परिवाराने हा विचार पुढे आणला की आपण माईंच्याच नावाने पुरस्कार का देऊ नये. मुळात उगम तिथून झाला. पुरस्कार द्यायचं ठरलं, पण पुरस्काराला नाव काय द्यायचं? आई आयुष्यभर म्हणत आली की मी देवकी नाही, मी यशोदा आहे, मी अनाथांची यशोदा आहे. मी देवकीच्या बाळणकळा नाही सहन केल्या, पण यशोदेचा त्रास मात्र काढलाय. आणि सगळ्या जगात, भारतात, महाराष्ट्रात, पुण्यात, घराघरात तिला माई म्हणून ओळखलं जातं. म्हणून आम्ही पुरस्काराचं नाव दिलं की यशोदा माई राष्ट्रीय पुरस्कार असं आपण नाव देऊया. झालं म्हणजे पुरस्कार द्यायचं ठरलं, पुरस्काराचं नाव ठरलं, पुरस्काराची जागा ठरली. मग आता द्यायचा कोणाला? आम्ही माईंनाच केंद्रस्थानी ठेवून हा सगळा विचार करत होतो. माईच आमच्या नजरेसमोर होते. माईंनी काम कुठे सुरुवात केली, कामाची सुरुवात कुठे केली तर मेळघाटमध्ये. मग मेळघाटमध्ये म्हटल्यानंतर दुसरं कुठलं नाव येणार आहे? म्हणजे फाय फाउंडेशनला नाईंटी थ्री किंवा नाईंटी फोरला आपण भेटलो होतो. फाय फाउंडेशनचा इचलकरंजीचा पुरस्कार, दादा आणि ताई तिथे दोघंही जण आले होते आणि मी तेव्हा आईसोबत गेले होते. मला वाटतं तेव्हा माझं ग्रॅज्युएशन सुरू होतं, तेव्हा पहिल्यांदा मी तुम्हाला भेटले होते इचलकरंजीला. मग आमच्या सगळ्यांमते हे नाव ठरलं की नाही नाही, डॉक्टर पद्मश्री डॉक्टर रवींद्र कोल्हे आणि डॉक्टर स्मिताताई कोल्हे यांनाच आपण हा पुरस्कार द्यायला पाहिजे. आपलं नातं आहे त्यांच्याशी, आपलं नातं आहे मेळघाटाशी.
भारत सरकारने ज्यांची दखल घेतली आहे, जे आपल्या मातीतले आहेत, सुरुवात तर आपण तिथूनच करायची, कारण माईंनी सुरुवात तिथूनच केली होती आपल्या कार्याची. ज्या आदिवासींसोबत माईंनी काम केलं त्या आदिवासींसोबत आज आजही हे लोक काम करतायत. ठरलं. पण आम्हाला पुरस्कार दोन द्यायचे होते. त्यालाही कारण असं की आयुष्यभर माईंना खूप जणांनी, खूप संस्थांनी, खूप साऱ्या सोहळ्यांमधनं कायम पुरस्कार दिले गेले. आई कायम गमतीने म्हणायचे की या पुरस्काराची भाकरी होत नाही रे, पण ते पुरस्कार आहेत, आमच्या संस्थांमधनं आहेत. पण तेव्हा आई एक प्रश्न म्हणायची की ममता, संस्थेला कोणी पुरस्कार देत नाही का गं? म्हणजे व्यक्तीचा गौरव होतो, व्यक्तीच्या कार्याचा गौरव होतो, पण जी लोकं ग्रुपने काम करतात, एका टीमने काम करतात, एका विशिष्ट ध्येयाने प्रेरित होऊन एकत्र येतात आणि काम करतात, तशा संस्थांना कोणी पुरस्कार देत नाही का? ते आठवलं आणि म्हटलं नाही, आपण सुरू करूया एक संस्था जी ग्रास रूटवर जाऊन काम करते. मग त्यासाठी आम्ही विचार केला की माई मग कुठे आल्या, तर माई पुणे जिल्ह्यामध्ये पुरंदर तालुक्यामध्ये आल्या, ज्याला कारण होता आमचा दीपक दादा, ज्याला वडिलोपार्जित जागा मिळाली आणि जशी मिळाली तशी त्यांनी आईला सांगितलं की माई, आई इथे आपण आपलं काम सुरू करायचं. मग तिथे कोण काम बघतंय? मग नाव आलं मासूम संस्थेचं. अतिशय ग्रासरूटवर जाऊन काम करणारी ही संस्था, म्हणजे मी अजून माळशिरसला गेलेले नाही आहे, पण आमच्या स्मिताताई, दीपक दादा ही सगळी लोकं जाऊन आली आहेत. ह्या सगळ्या लोकांनी ते काम पाहिलंय. मी फक्त डॉक्युमेंटरीमधून बघितलंय, कबूल करायला हरकत नाही. पण मग ठरलं की माईंनी सुरुवात तिथे केली होती मेळघाटामध्ये, म्हणून तिथले एक पुरस्कार घ्यायचा, तिथे एक पुरस्कार द्यायचा, आणि पुरंदरमध्ये आल्या म्हणून तिथले एक नाव आपण घ्यायचं. मग आम्ही ती नावं निवडली, रीतसर पत्र लिहिली, त्यांच्याकडे पाठवली, त्यांनी होकार दिला. फार छान वाटलं. पण इतक्या इथेच येऊन हे सगळं थांबत नाही. पुढे काय तारीख? तेव्हा मीच म्हणाले की आपण चार जानेवारी हीच तारीख घेऊया. म्हणजे खूप अवघड गेला आजचा दिवस आम्हाला.
अजूनही जातोय, पण म्हटलं नाही, आज थोडा त्रास होईल, आज बोलता येणार नाही, व्यक्त होता येणार नाही, पण show must go on go on. आईने सांगितलंय ना, चालत राहायचं, मागे वळून बघायचं पण चालत राहायचं. म्हणून मग आजचीच तारीख निवडली, कारण अजून दहा वर्षांनी, वीस वर्षांनी, शंभर वर्षांनी आम्ही असू नसू, आमच्यानंतर कुणीतरी असेल, कारण माईंनी लावलेलं रोपटं हे खूप मोठं होणार आहे अजून. तेव्हा जे कोणी असेल तेही हीच तारीख ठेवतील आणि आजच्याच तारखेला माईंविषयी बोललं जाईल, माईंविषयी ऐकलं जाईल, सगळीकडे माई भरून राहतील. म्हणून आम्ही ही तारीख निवडली. मग भले तो वर्किंग डे असू देत, भले तो कुठलाही दिवस असू देत, पण तारीख चार जानेवारीच ठेवायची. मग तिथून पुढे सुरू झालं की प्रोग्राम कसा करायचा, काय करायचं नेमकं, मग आईला काय आवडायचं, म्हणून मग सोबतीच्या करार टीमबरोबर बोलणं केलं. मी वैभवदाशी बोलले, मी आशिष सरांशी बोलले, दत्तप्रसाद सरांशी बोलले, मी शैलेशदादाशी बोलले की आईची फार इच्छा होती सोबतीचा करार बघायची. ते म्हटले आपण करूया माईंसाठी हा कार्यक्रम. सोबतीचा करारही ठरला आमचा. पण मग ह्या सगळ्यासाठी जे लागणार होतं पाठबळ ते कसं करायचं, कारण ह्या संपूर्ण वर्षामध्ये आम्ही जेव्हा चाचपडत चाचपडत पुन्हा चालायला सुरुवात केली तेव्हा आम्हाला माहिती आहे की आम्ही कुठले प्रॉब्लेम फेस करतोय. आम्हाला असं वाटायचं की आमच्या ह्या पाच संस्था म्हणजेच माई परिवार आहे, पण तसं नाही झालं. तो समज थोडा खोटा ठरला, कारण जेव्हा जवळच्याच काही व्यक्तींशी आम्ही बोललो की असं असं आमचा एक विचार सुरू आहे की माईंच्या नावाने पुरस्कार देऊया, बालगंधर्वलाच देऊया, ह्या ह्या व्यक्तींना देऊया, अशी अशी रक्कम ठरवूया, असा असा कार्यक्रम करूया, पण मग मागे पाठबळ हवं ना. माई परिवाराला आपलं म्हणणारी, माई परिवाराचा स्वतःला भाग समजणारे असे अनेक हात पुढे आले आणि आम्ही ठरवलेल्या या कार्यक्रमाला मूर्त रूप आलं. या एका वर्षामध्ये खूप पाहिलं, म्हणजे अपेक्षाभंगाचे पण खूप क्षण आले. खूप जवळचं जिथे वाटलं तिथे अपेक्षाभंग पदरी आला आणि जिथे अपेक्षा नव्हती ती लोकं वेड्यासारखं धावून आली. हे सगळं होणार होतं. मग आई कायम म्हणायची, जो देंगा वो भला, जो ना देंगा उसका भी भला. म्हणजे आता आम्ही ती जे जे म्हणायची त्यानुसार जगतोय. देवा आम्हाला हसायला शिकव, परंतु आम्ही कधी रडलो होतो याचा विसर पडू देऊ नकोस, हे रोज घोकतो. जो देंगा उसका भला, जो ना देंगा उसका भला, हेही रोज घोकतो.
ती जे जे बोलायची ते ते घोकत राहतो, तिला आठवत राहतो, ती हसताना दिसत राहते. खळखळून हसणं, तिचं स्मित हसणं, तिचं रागवणं, ओरडणं, चिडणं, सगळीकडे जिवंतपणा तिचा जो व्यापून होता, आम्ही तो सगळीकडे आताही फील करतोय तो ते सगळं. मला वाटतं मी खूप जास्त बोलतीये. तर सांगायचा मुद्दा हाच आहे की आज आपण ह्या दोन सन्माननीय व्यक्तींना इथे पुरस्काराने सन्मानित करतोय. आमचा माई परिवार म्हणजे दीपक दादा, माझा विनय, माझा अरुण भाऊ, माझा मनीष, आम्ही सगळेजण आज त्यांना इथे सन्मानित करतोय. आणि त्यासाठी आबा आणि मुरलीधरांना हे दोन आम्हाला प्रमुख पाहुणे मिळालेत. आबा तर आमच्या कुटुंबाचाच भाग आहेत, म्हणजे आबा वेगळे नाहीच आहेत. आबांना रोज आमचे गुड मॉर्निंग आणि मेसेज असतोच असतो. पण अण्णा, माई गेल्यानंतर जेव्हा मी तुमच्याकडे आले होते ना लग्नाच्या पत्रिका घेऊन, त्यावेळेस तुम्ही जी ट्रीटमेंट दिली ना ती मी आयुष्यात विसरणार नाही. मी तिथे फक्त ममता म्हणून नव्हते गेले, मी त्यांच्याकडे माईंचा पूर्ण कार्याचा चेहरा बनून गेले होते. त्या क्षणी अण्णांनी जी ट्रीटमेंट दिली, ज्या आपुलकीने चौकशी केली, विनयला आणि मला आतल्या खोलीत बसवून बसवून राहिले आमच्याजवळ. जर कुठलं काम निघालं नाही ना तर नक्की येतो म्हणाले लग्नाला. मला असं वाटलं की नाही, अण्णांनीच ह्या कार्यक्रमाला असायला हवं. आज इथं माईंवर प्रेम करणारी, माईंच्या परिवाराचा भाग असणारी तीच लोकं एकत्र यावी आणि त्याच लोकांनी बोलावं आणि त्याच लोकांनी ऐकावं. मला वाटतं मी आता इथे थांबते. माझं बऱ्यापैकी प्रास्ताविक करून झालंय. परत पुढच्या चार जानेवारीला भेटणारच आहोत, तेव्हा अजून काहीतरी ऐकवेन. मी आता इथून पुढची सगळी सूत्र परत विनयाताईंकडे सोपवते आणि माझं प्रास्ताविक थांबवते. धन्यवाद.